गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सर्वप्रथम सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज बाप्पाचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवशी आणि प्रत्येक दिवशी बाप्पाला जी फुलं लागतात ती आम्ही पूर्ण जी रानात फुलं मिळतात तीच फुलं, त्याच फुलाने बाप्पाचं पूजा करतो. सकाळी सकाळी उठलो सकाळी उठलो तसाच आलो आहे फुलासाठी जंगलामध्ये, कारण वाडीतली सगळी जवळजवळ साठ सत्तर घरं ते सगळी घरं इकडे फुलं आणायला येतात. मग इकडे आम्हाला फुलं मिळत नाहीत, त्यामुळे आम्ही सकाळी उठून फुलं आणायला आलो आहे. हे आमचे काका आहेत तिथे. <laughs> काकाने मी आलोय फुलं आणायला सकाळ सकाळच. रेयांश इकडे आमचा, ही बघा ही फुलं काढलेली आहेत. सोनतल्याला बोलतात, इकडे काय म्हणतात मला माहित आहे, आमच्याकडे सोनतल म्हणतात त्याला. किती छान दिसते बघा सोनतल. आणि <clears throat> ह्याला चिरडा बोलतात, चिरडा. ही बाप्पाची, बाप्पाला सकाळी पूजा करण्यासाठी ही फुलं आम्ही काढतो. रेयांशने पण थोडी फुलं काढलेली आहेत, दुर्वा पण आम्ही काढलेली आहेत. रेयांश चिरडे काढ पटकन, ते काढ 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 काढ, चिरडे काढ, चिरडे काढ, हे लालवाले. जा आतमध्ये. सकाळी सकाळी सगळी पोरं असतात, पण आता अजून कोण उठलेत नाही, कारण रात्री मकर करून सगळे दमलेत पोरं. आमच्या रेयांशने ही संतल आहेत, ही चिरडा, खाली दुर्वा आहेत, खूप सारी फुलं काढलेली आहेत. है ना रेयांश? सकाळ सकाळ उठून आलोय. चला आता घरी, भरपूर फुलं झालेली आहेत. ही ही फुलं आता पूजेला वापरायची आहेत बाप्पाच्या. हे काय घेतलं? आंब्याचा टाळा. चल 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 पटापट. इशू आलेली आहे. इशू हाय बोल. इशू. <laughs> आमचा वैभव शेठ सायकलवरनं फुलं आणायला चाललाय सकाळ सकाळच. प्रवीण भाय रिक्षावाला, हा रिक्षावाला इथंच फुलं काढतो, याला पुढे जाता येत नाही, कंटाळा आलाय त्याला फुलं जायला, पुढे जायला. याला बरं सकाळी उठला एवढ्या लवकर, रात्रभर तो जागत होता.